तर सामाजिक कार्यकर्त्या anjalidamania यांनी बीडमधल्या शेतकऱ्यांना धनंजय मुंडेंच्या साथीदारानं छळून त्रास दिल्याचा आरोप केलाय. धनंजय मुंडे यांचे जवळचे सहकारी rajendraghanvat यांनी राजकारण्यांना हाताशी धरत त्यांच्या जमिनी लाटल्या, खोटे गुन्हे दाखल करून त्यांना जेरीस आणलं, मयत व्यक्तीला जिवंत दाखवून जमिनीचे व्यवहार करण्यात आले. यांच्या मागे थेट धनंजय मुंडेंसारखे राजकारणी आहेत. rajendraghanvat हे धनंजय मुंडे यांचे पार्टनर आहेत, असा ठपका anjalidamania यांनी ठेवला.
यांनी काय काय केलंय तर अकरा अशा शेतकऱ्यांचे माझ्याकडे आता डिटेल्स आहेत, अकरा. तर या प्रत्येक शेतकऱ्याला छळून छळून, म्हणजे त्याच्यात एका शेतकऱ्याची वीस कोटीची जमीन होती, ती त्यांनी फक्त आठ लाखात व्यवहार केला. एकाची एक कोटीची जमीन होती, त्याचा चार लाखात व्यवहार केला. जे जे शेतकरी त्यांच्या विरुद्ध लढायचे त्या सगळ्या शेतकऱ्यांविरुद्ध मानहानीचे, नंतर कुठले कुठले त्यांनी गुन्हे, तीनशे सातचे गुन्हे अनेक लोकांवर, यांच्या मीराताईंच्या तर त्यांच्याबरोबर नऊ लोकांवर त्यांनी गुन्हे दाखल केले. अफाट घोळ केलेत, अफाट घोळ. आणि त्यांच्या विरुद्ध ना यंत्रणा बोलतेय ना पोलीस बोलतायत, कारण यांच्या प-, पाठीशी सगळे धनंजय मुंडे सारखे राजकारणी आहेत, कारण ते थेट पार्टनर आहेत. म्हणजे कुठली पोलीस यंत्रणा त्यांच्यावर कारवाई करेल, कारण धनंजय मुंडेंचे ते थेट पार्टनर आहेत. आणि यांचे किती किती कसे कसे त्यांचे काय काय डील्स आहेत हे देखील मी काही काळात आता पुढे काढणार आहे.
या पोपट घनवटनी, या राज घनवटनी आम्हाला बिनकामाचं कोर्टाच्या चकरा मारायला लावल्या ताई. नको नको झाले सगळ्यांना. आम्हाला असं वाटतं मेलेलं बरं, ती जमीन नसलेली बरी. आवर इतकी त्याला शेती आहे ताई, आमच्या खेड तालुक्यात इतकी जमीन आहे ना त्या पोपट घनवट राज घनवटची. आणि बरं का, यांची बघा गंमत कशी आहे, पोपट मारुती घनवट याची इतकी मोठी टोळी आहे गुंडांची, किती टोळी आहे ना, हे त्यांच्या टोळीतलाच पोपट घनवट माणूस उभा करतो जमीन घ्यायला ताई. पोपट घनवट समोर येत नाही, त्याच्या टोळीतला माणूस उभा करतो, त्याच्या नावावर करतो, मग स्वतःच्या नावावर करून घेतो. ज्या वेळेस आमच्या सारख्यांवर गुन्हे दाखल करतो त्यावेळेस त्याची मुलगी, त्याचा मुल पोपट घनवटचा मुलगा, मुलगी आणि जावई डॉक्टर आहे ताई. मग त्याला आहे ना सोपं कसं पडतं पोपट घनवटला, आमच्यावर गुन्हा दाखल केला की त्याला खोटं सर्टिफिकेट लगेच मिळून जातं दवाखान्याचं, कारण त्याची मुलगी डॉक्टर आहे म्हणून. आणि असं आहे ना, असं सगळं इतकं अन्याय चालू आहे ताई. खरंच याचं आहे ना शासनाने लवकर चौकशी करावं ना, आम्हाला लवकर न्याय द्यावा, नाही तर आम्हाला फाशी तरी द्यावा सरकारने.
तर या घनवट नावाच्या व्यक्तीने या संदर्भात नेमकी काय प्रतिक्रिया दिलेली आहे आपण तीही पाहूया.
लोकांना हाताशी धरून मला जेवढा त्रास द्यायचा आहे तेवढा त्रास देण्याचा त्यांचा दोन हजार अठरा पासूनच प्रयत्न चालू असून त्या बाबतीमध्ये त्यांच्यावर योग्य योग्य पद्धतीने पोलीस स्टेशनला, खेड पोलीस स्टेशनला त्यांच्या विरुद्ध डायरी झाली. त्यांच्या विरुद्ध त्यावर आठशे अठरा ऑब्लिक दोन हजार वीस असा तीनशे सातचा पोलीसवाला आणि त्या महिले आणि इतर लोकांविरुद्ध गुन्हा नोंदवलेला आहे खेड चाकण पोलीस स्टेशनला. तर माझं जे काही या बाबतीमधलं जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा माझा कुठल्याही प्रकारचा कोणाशीही संबंध नाही.